तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात खूप उशिराने करतो. याचं कारण असं की आम्हाला यायला थोडा समुद्रामध्ये यायला थोडा खूप थोडा नाही खूप उशीर झाला आहे. आणि आता वाजले जवळपास रात्रीचे 7 आणि आत्ता जस्ट आमची जाळी वगैरे मारून झालेली आहे सगळी. आणि म्हटलं आता वेळ मिळाला तर आता व्हिडिओ चालू करूया. तर जास्त वेळ घेऊ नको, कारण आपण आज खूप डीप सीमध्ये आलो आहे. ॲक्च्युली घरून सुटायलाच लेट झाला होता आणि अंदाज काहीच कोणाला नाही आहे. तर काय झालं, तडच्या बाजूला सगळेजण राहिले म्हणून थोडं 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 बाहेर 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 थोडं थोडं आलं. बघूया, जागा मिळाली नाही म्हणून थोडंसं सगळ्यांच्या बाहेर येऊन राहिलं, जागा मिळाली तिथे. तर आता बघूया आज आपल्या नशिबामध्ये काय आहे ते. कारण आज कसं झालं, एक 8 दिवस वारा होता, त्याच्यामुळे आपले काय व्हिडिओ आले नाही 8 दिवस. आणि आता वारा पडला आहे, आता आज आणि उद्या 2 दिवस वारा खूप कमी आहे, त्याच्यामुळे आज आणि उद्या 2 दिवसच फक्त आम्ही येऊ आणि नंतर परत मग 2-3 दिवस गॅप असेल. कारण आता हे वाऱ्याचा सीझन चालू झाला आहे. आता वारा हा माझ्या मते लागत राहील, हा महिना तरी पुढचा महिना तरी लागत राहील. जानेवारी महिना वाऱ्याचाच असतो. तर बघूया आता काय कसं काय होतं आहे ॲडजस्टमेंट करून. आणि जरी मच्छीमारीचे व्हिडिओ म्हणजे आपल्या जरी मच्छीमारीचे व्हिडिओ जरी नाही आले तरी वेगवेगळे व्हिडिओ आता नक्कीच आपल्या चॅनलवरती येणार आहेत. तर नक्कीच सबस्क्राईब करून एकदा ठेवाच, कारण आता पुढे आपली पंढरपूरची ट्रिप आहे, मग त्या ट्रिपमध्ये पण जी कमाल आणि धमाल होणार आहे सगळे तुम्हाला दाखवणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता लगेच व्हिडिओला चालू करूया. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा पण व्हिडिओ कमाल आणि धमाल होणार आहे, कारण आज आपण आलो खूप खोल समुद्रामध्ये आणि खास करून सुरमईसाठीच आलेलो आहोत आज. थोडासा अंदाज बघूया आज काय सांगते. आज सरळ स्ट्रेट एकदम वेंगुर्ला साईडला नाही किंवा देवगड साईडला नाही, आपल्या मालवण समोरच आहोत. आणि बघूया आज नशीब काय साथ देते. इतरांनी आता प्रत्येकाने आपल्या जजमेंटनुसार मारलीच जाळी, पण आम्ही पण आमच्या जजमेंट काय लावायची होती, थोडंसं कमी अंतरावर राहायचं होतं, म्हणजे थोडंसं समुद्राच्या जवळ म्हणजे किनाऱ्याच्या जवळ राहायचं होतं. पण काय आता जागा लेट झाला, त्याच्यामुळे जागा नाही मिळाली, मग सगळ्यांचं थोडंसं बाहेर चला म्हटलं. तर बघूया आज आपल्या नशिबामध्ये काय काय आहे. तर लगेच आधी तुम्हाला सांगतोय की आपले सबस्क्रायबर आता वाढायला पाहिजेत, 8000 अजून झालेलं नाही आहे. तर 8000 आता करा पूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून, एवढं सांगतो. कारण 8000 जेव्हा व्हिडिओ आपले सबस्क्रायबर होतील तेव्हा तुम्हाला नक्कीच एकदम खास व्हिडिओ जे ठेवलेले आहेत, मी खास करून ठेवलेले आहेत व्हिडिओ सुरमई फिशिंगचे, तर तुम्हाला नक्की दाखवणार आहे. तर चला, नवीन आला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला व्हिडिओला लगेच चालू करूया. चांदोबा दिसतोय इथपर्यंत आहे आणि हा जेव्हा मावळेल तोपर्यंत माझ्या मते अजून 2-2.5 तास जातील. पण आम्ही आज लवकर जाळी ओढणार आहोत, कारण एक 11:30 11, 11:30 वाजताच ओढून घेऊ. आणि जाळी बघा संपूर्ण मारून झाली. ॲक्च्युली खूप दिवसांनी चालू आहे समुद्रामध्ये, 8 दिवस गॅप होता. आणि जो शेवटचा दिवस होता मित्रांनो ना, त्या दिवशी व्हिडिओ केलेला होता मी, पण मला पुढचा व्हिडिओ करणं शक्यच झालं नाही. याचं कारण खूप वारा होता आणि काय सांगून सोय नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ मी कंटिन्यू केलाच नाही. जवळपास एक 5-6 मिनिटाचा व्हिडिओ सुरुवातीचा झाला होता आणि त्यानंतर मग जाळी ओढताना मला करायलाच टाईम नाही मिळाला. म्हणजे वारा होता, लाटा होत्या, सगळ्याच गोष्टी होत्या, त्याच्यामुळे व्हिडिओ करणं शक्य नाही. तर आज खास काय माहिती आहे, आज पप्पा आणि मी आलो आहे. पप्पा मागे आहेत आणि मी पुढे. तर चला जेवायला जाऊया. बघा मी मागे येईपर्यंत पप्पांनी डबे वगैरे ओके करून ठेवलेले आहेत आणि आज डब्यामध्ये आहेत बांगडा आहे फ्राय आणि हे पेडवे ना पप्पा, मोठे पेडवे आहेत. आणि बघ कढी दिली आहे, चपाती आहे, पप्पांसाठी भात आहे. तर चला सगळेजण एकदा जेवायला या. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही, शॉर्टमध्येच होईल पण चांगला होईल. चला तर मित्रांनो रात्रीचे बरोबर 11:30 वाजलेत मित्रांनो आणि आम्ही आज जाळी ओढायला घेतो. याचं कारण की आम्ही खूप लांबवरती आलेलो आहोत, म्हणजे आमचं रनिंग लांब आहे, 3.5 तासाचं रनिंग आहे जवळजवळ. तर आता जर ओढायला घेतली तर जवळपास 2 वाजेपर्यंत जाळी ओढून होतील कदाचित आणि त्यानंतर मग स्टार्ट मारली तर आम्ही 5:30पर्यंत खाडीमध्ये असू. त्या उद्देशाने आम्ही आताच ओढायला घेतोय, कारण 11:30 वाजता. तर बघूया आज बऱ्याच दिवसांनी लवकर ओढायला घेतोय. बघा रात्रीला आजूबाजूला बघा फक्त 2-3 बोटी दिसत आहेत आणि तडच्या बाजूला बघितलं तर तुम्हाला खूप साऱ्या बोटी अशा दिसत आहेत. हे बघा जाळी आता ओढायला घेणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण खूप डीपसीमध्ये आलो आम्ही. तर आज बघूया आता काय काय मिळतं ते आणि शक्यता आहे मित्रांनो जास्तीत जास्त मासे मिळण्याची शक्यता आज आहे. तर बघूया आज काय मिळतं ते. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा नक्की. तर मित्रांनो बरोबर आपण 11:30 वाजता जाळी ओढायला घेतली होती आणि त्यानंतर आपली जाळी जवळपास अर्धी जाळी म्हणजे एक बावटा ओढून झालेला आहे. आणि सगळी बघा बोयरा व्यवस्थित सगळी लाईनमध्ये लावून घेतली. दुसरा बावटा दिसतोय तर हा बघा इथे ग्रीन कलर पेटतोय ना, हा दुसरा बावटा आहे. हा मधला ऑरेंज कलर आहे आणि जो वरला कसा म्हणतात तो शेवटचा ग्रीन कलरचा बावटा आहे. तर एक बावटा राहिला आहे, थोडा वेळ थांबलो आहे आणि आतापर्यंत आपल्याला काहीच मिळालं नाही. बघा काही म्हणजे एकदम एक बांगडा पण मिळाला नाही. तर बघूया आता सरकी वगैरे व्यवस्थित लावली होती, सेटिंग वगैरे सगळं व्यवस्थित झालं होतं, पण कदाचित या लाईनला मासा नसेल तर. पण तुम्हाला माहिती आहे कधी कधी काय होतं की पहिलीवाली असते ती रिकामी आली तर दुसऱ्या वालीला नक्की मासे मिळतात. तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघा, नक्कीच एक वेगळा एक्सपिरियन्स देण्याचा प्रयत्न असेल नक्कीच. तर व्हिडिओ बोर होऊ नका अजिबात आणि व्हिडिओ स्किप न करता बघा, जेणेकरून योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो रात्रीचे फायनली 2:15 वाजलेले आहेत आणि काळोख बघा किती आहे आणि आजूबाजूला बोट पहिले जेव्हा आलो ना तेव्हा काही दिसत नव्हतं, पण आता थोडे थोडे बोटी आजूबाजूला दिसत आहेत. तर ठीक आहे, तर सगळी जाळी आपली फायनली ओढून झाली 2:15 वाजता आणि तुम्हाला काय भेटले तुम्हाला एकदा दाखवतो. आणि हे बघा, आपली सगळी जाळी वगैरे ओढून झाली, मशीन बंद केली आणि हे बघा एवढे सगळे मासे आपल्याला भेटलेले आहेत. हे दाखवण्याचं कारण काय माहिती आहे मित्रांनो? हे तुम्हाला मी मुद्दाम दाखवतोय कारण मच्छीमारांचे सगळे दिवस सारखे नसतात मित्रांनो. गेले 4 दिवस मी रिकामे जातो, सॉरी 5 दिवस, त्यातले त्याच्या अगोदरचे 2 दिवस मासे मिळाले होते थोडे थोडे आणि त्याच्यानंतर सलग 5 दिवस आमचे रिकामी आहेत मित्रांनो. ह्या मित्रांनो अशी परिस्थिती आहे मित्रांनो. मच्छीमार हा एक काळ दर्याचा राजा होता, तर आता कोण राजा बोलेल का 5-5 दिवस रिकामे गेल्यानंतर? याचं कारण काय माहीत आहे मित्रांनो? हे जे हायस्पीड ट्रॉलिंग बोटिंगवाले आहेत ना आपले मलपीवाले, 100% हेच कारण आहे. येतात 500 500 600 700 800 1000 बोटी येतात आणि आपल्या इकडं सगळा माल लुटून घेतात. आपल्या हातात काय आहे? आपल्या हातात हे आहे बघा, 5 दिवसाचा डिझेल मित्रांनो, हे दिवसाला 2000 पकडले तरी 10,000 रुपये लॉसमध्ये. मग पहिले 2 दिवस कमवून परत त्याच्यामध्ये घालायचे, परत आता काहीतरी मिळेल या आशेने रोज यायचं. तसंच आम्ही उद्या येणार आहोत. खचणारा मित्रांनो मच्छीमार कधीच नाही मित्रांनो. प्लस लॉस मायनस सगळ्या गोष्टी चालू राहतात. धंदा म्हटल्यानंतर या सगळ्या गोष्टी आपल्याला सहन कराव्याच लागतील मित्रांनो. आणि तेव्हा वाईट कशाला वाटतं माहीत आहे? एवढा वेळ येतो आपण, रात्रभर मेहनत करतो, जागरण करतो, जीवावरती उदार राहून मित्रांनो. आता वारा लागतोय बघा केवढा मोठा, तरी पण आम्ही समुद्रामध्येच आहोत. जाऊ दे, सगळे दिवस सारखे नसतात, आज नाही मिळाले उद्या मिळतील. चला जास्त वेळ घेत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पर्यंत तुमच्यापर्यंत येतील. चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.